जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथील कोल्हेमळा रस्त्यावर असलेल्या इंडियन गॅस गोडाऊन परिसरात गेल्या पंधरा दिवसात बिबट्याने दोनदा दर्शन दिलंय. मंगळवार दिनांक आठ ऑक्टोबर रोजी तर सकाळी सात वाजता बिबट्याचा मुक्त संचार येथे आढळून आला. येथील रहिवासी साहिल कोरडे याने आपल्या इमारतीवरून आपल्या मोबाईलमध्ये हा बिबट्या इमारती खालच्या शेतातून जात असतानाचा व्हिडिओ चित्रित केलाय. त्यामुळे या परिसरातील सोसायटीतील नागरिक भयभीत झाले आहेत. स्थानिक ग्रामपंचायत, सामाजिक संस्था आणि वन विभागाकडे घाबरलेल्या नागरिकांनी पिंजरा लावण्याची मागणी केली. स्थानिक नागरिकांचा रोष लक्षात घेऊन उपसरपंच योगेश पाटे यांनी रस्त्याकडेची झाडं झुडपं जेसीबीच्या साहाय्याने काढून टाकली आहेत. त्याचप्रमाणे बिबट्या जेरबंद करण्यासाठी त्याचा बंदोबस्त करावा, अन्यथा रस्त्यावर उतरावे लागेल असा इशारा दिला. यानंतर येथील बिबट रेस्क्यू टीमने वन विभागाच्या वतीने पिंजरा लावला आहे. पिंजरा लावण्यासाठी आपदा मित्र वारुवाडीचे पोलीस पाटील सुशांत भुजबळ, रेस्क्यू टीम सदस्य किरण वाजगे, किरण ताजने, नंदू अडसरे, चेतन पोखरकर, ग्रामपंचायत सदस्य हेमंत कोल्हे, जालिंदर खैरे, आरिफ आतार, राजेश कोल्हे, प्रथमेश कोल्हे, बाळा वावळ, बाळा ढोले आदी उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात. सुदैवाने आपल्या भागात मनुष्यहानी झालेली नाहीये, मग त्याची आपण वाट पाहणार आहोत का? पण नेमकं उपाययोजना तुम्ही सांगितल्या त्या पद्धतीने अजून वेगळं काय करता येईल का? कारण आंबेगाव सारख्या ठिकाणी मंचरमध्ये एक सरपंच स्वतः पिंजऱ्यात बसले होते.
बरोबर.
असं काहीतरी धोरणात्मक किंवा असं धडक तुम्ही काय करणार?
सरपंच बसवण्यापेक्षा आहे ना, तो अधिकारीच बसवला पाहिजे, बिबट्या समोरून सोडला पाहिजे. त्याला जी परिस्थिती जाणीव होईना त्याची, का सर्वसामान्य लोकांचा जीव म्हणजे काय फक्त खेळ नाही का? मग त्याची काय किंमत नाही का? का तुम्ही फक्त पैसे दिले म्हणजे त्या कुटुंबाचं सगळं भरून येणार आहे का? मला वाटतं याच्यावर काम केलं पाहिजे आणि मला वाटतं याच्यावर आपल्या लोकप्रतिनिधींनी याच्यावर भाष्य केलं पाहिजे, याच्यावर काम केलं पाहिजे, याचा अभ्यास केला पाहिजे आणि याच्यावर निश्चित स्वरूपाची उपाययोजना काय यासाठीचा प्रयत्न केला पाहिजे.
आज सकाळी एक आज सकाळी एक महिला आपल्या शेजारच्या मृत्युमुखी पडली.
आज पिंपरी पेंढारमध्ये आता मला वाटतं दुसरी तिसरी पिंपरी पेंढारची घटना झाली. मग किती दिवस आपण थांबणार आहोत? लोकांचा जीव एवढा स्वस्त झालाय का?
खासदारांच्या घराजवळ बिबट्या आढळल्यानंतर त्यांनी थेट ड्रोन वगैरे लावून त्याला शोधण्याचा प्रयत्न केला. मात्र तालुक्यात गेल्या कित्येक वर्षांपासून अं, ह्या घटना घडत आहेत. खासदारांनी स्वतःहून यामध्ये लक्ष काहीतरी घालायला पाहिजे.
खासदार साहेबांनी तुम्हाला उपाययोजना दिल्यात ना, इम्प्लिमेंट करायची जबाबदारी कोणाची आहे? शासनाने करायला पाहिजे ना. पण शासन आता इलेक्शन आले त्याच्यातच मशगूल आहे सध्या, त्यांना बाकीचं काही घेणं नाही तुमच्या लोकांचं. बदलापूरची घटना असेल, आपण सातत्याने छत्रपतींचा पुतळा असेल, आपण पाहतोय, यांना काही पडलेलं नाही. प्रचंड प्रमाणात अनास्था आहे. सर्वसामान्य लोकांच्या बाबतीतली ही भावना असेल तर याचा अतिरेक झालेला आहे आणि याचा उद्रेक मात्र निश्चित स्वरूपात झाल्याशिवाय राहणार नाही. नारायणगाव नारायणगावच्या पंचक्रोशीमधून निश्चित स्वरूपाचं एक आंदोलन आपल्या मात्र सगळ्यांना उभं.